म्हणजे घरामध्ये जर चार भांडे असेल तर त्याचा आवाज होणारच आहे, हे आपल्याला माहिती आहे. आणि मग ते नवरा बायको असो का कोणी असो, तर चार भांडे म्हटल्यावर तर घरात आवाज होणारच आहे. मग आपण तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेतच असाल. आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि ज्यांनी कोणी माझ्या चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल, जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर असंच आता 2-3 दिवस आम्ही असं एक कमेंट आली होती मला की तुमच्या म्हणजे आम्ही दोघंजणं लाईव्ह आलो होतो, तर तुमच्या दोघांचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे सांगा म्हणे ताई. तर म्हटलं आमचं लव्ह मॅरेज नाही आहे, अरेंज मॅरेजच आहे म्हटलं आमचं. तर मग म्हणे तुमच्याकडे बघून असं वाटत नाही की तुमचं अरेंज मॅरेज आहे, असं वाटतं की लव्ह मॅरेजच आहे. म्हटलं हा, भरपूर जण आम्हाला असं म्हणतात की आमचं लव्ह मॅरेजच आहे. प्रत्येक जणाला असं वाटतं की आमचं लव्ह मॅरेज आहे, का मग आम्ही असं भांडण करतो आणि लगेच 5 मिनिटात आमचं म्हणजे काय नाही, किती मोठं भांडण हो, आम्ही ना अर्धा तास न बोलता राहू शकतो आणि नंतर अर्ध्या तासाने ते पण विसरून जातात आणि मी पण विसरून जाते. कारण कसं आहे, नाते दोघांना जर टिकून ठेवायचं असेल तर विसरावं तर लागतंच. काही गोष्टी मनाला लागतात तरी त्या सोडून द्याव्या लागतात, कारण का मनाला जरी लागल्या, किती जरी लागल्या तरी ते आपल्याला सोबत राहायचंच आहे ना. त्याच्यामुळं काही गोष्टी विसरून जायच्या, काही गोष्टी लक्षात ठेवायच्या. आणि लक्षात ठेवून पण काय करणार आहे, आपलीच माणसं आहे, आपलंच आहे सगळं, तर काय करणार ना, आहे की नाही. ते थोडी परके आहे, हां, ते विसरून जाता माझ्या चुका, तर मी का नाही विसरून जायची त्यांच्या चुका. आमचं म्हणणं असं आहे दोघांचं, आम्ही भांडण न करतो आणि अर्ध्या घंट्यात विसरून पण जातो. आणि माझंच नाही, सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांचं म्हणणं, सगळ्यांना म्हणजे असं कोणी नवीन असेल तर सगळे आम्हाला म्हणजे असं शेजारी पाजारी वगैरे म्हणतात तुमचं लव्ह मॅरेज झालेलं आहे का. त्यांना पण भरपूर जणं बोलता कामावर इकडे, तुमचं दोघांचं लव्ह मॅरेज झालेलं आहे का, तुम्ही असं राहता. तर ते म्हणतात नाही, आमचं अरेंज मॅरेजच आहे. कारण कसं असतं ना माहिती का, म्हणजे घरामध्ये जर चार भांडे असेल तर त्याचा आवाज होणारच आहे, हे आपल्याला माहिती आहे. आणि मग ते नवरा बायको असो का कोणी असो, तर चार भांडे म्हटल्यावर तर घरात आवाज होणारच आहे. मग आपण दोघं, आम्ही आता घरामध्ये तर म्हटलं तर आम्ही दोघंच राहतो. आम्ही दोघं जर राहत असेल तर काही गोष्टी त्यांना माझ्या पटत नाही, मला त्यांच्या गोष्टी पटत नाही, तर भांडणं तर होणारच आहे ना. आणि त्या भांडणाला हे करून म्हणजे आपलं आयुष्य कशाला वाया घालायचं ना. करायचे भांडणं अर्धा घंटा करायचे आणि लगेच विषय सोडून द्यायचा, परत चांगलं बोलायचं. आम्ही तर हेच धरतो, आम्ही म्हणजे आमच्या दोघांच्या याच्यामध्ये हेच ठरवलेलं आहे, म्हणजे असं ठरवलेलं नाही, आमच्या दोघांचा असा स्वभाव तसाच आहे. आणि भांडणं केले की अर्ध्या घंट्याला विसरून जायचं, झाला विषय. तर मग कमेंट अशी होती मला की ताई तुमचं लव्ह मॅरेज झालं का अरेंज? तर लगेच मग आम्ही सांगितलं की अरेंज मॅरेज झालेलं आहे. तर मग म्हणे ते म्हणत होते की लव्ह मॅरेज केलेलं काही चांगलं नसतं, कोणी इज्जत देत नाही, घरची इज्जत देत नाही, अरेंज मॅरेज चांगलं असतं. तर मला सांगायचं आहे की अरेंज मॅरेज चांगलं असतं तर मग तुम्ही आधी केलं का नाही अरेंज मॅरेज, आणि मग लव्ह मॅरेज केलं तर मग तुम्हाला पस्तावा का होतोय आता? तर मला काय म्हणायचं आहे, जे बी तुम्ही चॉईस केलं, लव्ह मॅरेज असो अरेंज मॅरेज असो, तुम्ही तुमच्या स्वइच्छेने चॉईस केलं ना, मग आता तुम्ही पस्तावा का?
आणि लवमॅरेज केलं तर मग पस्ताव नाही करायला पाहिजे, कारण का खूप कमी लोक असतात ज्यांनी आपलं प्रेम सक्सेस करता, पूर्ण करता, सगळ्या जगाच्या विरुद्ध जाता आणि लग्न करता. तर तुम्ही एक आनंदी राहायला पाहिजे, हॅपी राहायला पाहिजे. आता ज्यांचं लग्न म्हणजे ज्यांचं लवमॅरेज सक्सेस होत नाही, जे अरेंज करता ते त्यांच्या मनात पण हमेशा असतं की बाबा आम्ही लवमॅरेज केलं असतं तर खुश असलो असतो, आणि ज्यांनी अरेंज केलं तर त्यांना असं वाटतं अरेंज मॅरेज केलं असतं तर आम्ही खुश असलो असतो. असं काही नसतं, माणूस हा कुठंच खुश नसतो. हा विचार मनातून सोडून द्या. लवमॅरेज केलं म्हणून घरचे इज्जत देत नाही, असं नाही तसं नाही, सोडून द्या विचार. हे लोक आहेत, हे लोक आज आपल्याला चांगलं पण ठेवतील, नाव पण ठेवतील आणि उद्या वाईट पण म्हणतील. ते कसं आहे, लोकांचं कसं असतं, पायी चालू देत नाही, घोड्यावर बसू देत नाही. आणि मेन गोष्ट म्हणजे आपले नातेवाईक, नातेवाईक तर असे असतात ते आपल्याला पायी पण चालू देत नाही आणि घोड्यावर पण बसू देत नाही, अशा गोष्टी असतात. त्याच्यामुळं कोणाचाच विचार करायचा नाही, आपलं आपली लाईफ बिनधास्तपणे जगायचं आणि आईवडिलांना दुःखी करायचं नाही, नाराज करायचं नाही. पहिली गोष्ट तर आपण दुःखी केलेलं असतं, तर मग ते भरून काढण्यासाठी आपण जे होईल तेवढं होईल, आनंदी ठेवायला पाहिजे. झालं ना तुमच्या मनासारखं, कशाला लोकांचा ताण घ्यायचा, बिनधास्तपणे राहा, जगा. आणि चार भांडे म्हटल्यावर तुम्हाला तर सांगितलंच मी पहिले की आवाज होणारच, तर भांडणं होतच. तुम्ही काही गोष्टी समजून घ्या, काही गोष्टी त्यांनी समजून घेतल्या पाहिजे. कारण का आपण काय म्हणतो, तू असं करते, तू तसं करते, आणि सगळे मग सगळं काय असतं, तू तू तू. आणि आपल्याकडं चार म्हणजे हे विसरतो आपण की चार बोटं आपल्याकडे पण, आपण पण चुका करत असतो. प्रत्येक गोष्ट काय समोरचा व्यक्ती चुका. चला तर हे आयुष्य पूर्ण म्हणजे पुन्हा केव्हा भेटणार नाही आहे. आणि जी व्यक्ती, विचार करा, तुम्ही खूप नशिबान आहात, जिला तुम्ही लाईक करता ती व्यक्ती तुमच्या आज सोबत आहे, आज जवळ आहे, तुम्ही तिची इज्जत करायला शिका. कारण का जवळ आल्यानंतर म्हणताना की इज्जत कमी होऊन जाते, रिस्पेक्ट कमी होऊन जाते, त्या व्यक्तीची कदर नाही राहत. तर कदर करायला शिका, कारण का पुन्हा पुन्हा आयुष्यात कोणीच येत नाही. त्याच्यामुळं आणि हॅपी राहा, आनंदी राहा. आणि कुणाला माझ्या बोलल्यामुळे जर वाईट वाटलं असेल, हर्ट झालं असेल तर मनापासून सॉरी, कारण का माझा काही हर्ट करायचा उद्देश नव्हता. मला फक्त एवढं सांगायचं होतं की लवमॅरेज असो की अरेंज मॅरेज असो, जी व्यक्ती जवळ आहे तिची रिस्पेक्ट करा, लोकांचा विचार सोडून द्या. कोणी रिस्पेक्ट करत नाही, इज्जत करत नाही, नका करून देऊ, कारण का कोणीच कोणाची आता इज्जत रिस्पेक्ट करतच नाही. कारण का आता माणुसकी जास्त तर राहिलेलीच नाही आहे. सगळ्यांना मी मोठा, मी मोठा, मी मोठा. आपण जर दुसऱ्यांना मोठं म्हटलं तेव्हाच ते आपल्याला रिस्पेक्ट देणार. आपण त्यांच्या थोडंसं विरुद्ध जाऊन बघा, ते लगेच आपली सगळी खाल्ली पिल्ली काढणार. त्याच्यामुळं लोकांचा विचार करायचा नाही. जी व्यक्ती आपल्याजवळ आई वडील भाऊ बहीण बायको वगैरे सगळ्यांची रिस्पेक्ट करा, शेवटीला तेच साथ देणार आहे, लोकं येणार नाही आहे. आज ते इज्जत देता तर असं नाही की उद्या देणार नाही. तुमच्याजवळ थोडंसं काही सक्सेस होतं तुम्ही, ते खूप तुमच्याजवळ चालत येतात, आहे की नाही. तर चला आजच्या व्हिडिओ पुरतं एवढंच. चला ठीक आहे, बाय.